परभणी जिल्ह्यातील पालम शहरामध्ये आमदार रत्नाकर गुट्टे मित्र मंडळ तसेच आयटक संघटनेच्या वतीनं महिलांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. पालम तालुक्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, बचत गट, CRP महिला, महिला सफाई, नगरपालिका कर्मचारी, कामगार यांचा स्नेह मेळावा पालम शहरात आमदार रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाच्या वतीनं संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आमदार रत्नाकर गुट्टे हे होते. तर यावेळी गुट्टे मित्र मंडळाचे गणेशराव रोकडे, जिल्हाध्यक्ष संदीप आलनुरे, प्रभारी माधवराव गायकवाड, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब रोकडे, आयटक संघटनेचे बाबाराव आवरगंड, मुगाजी बुरुड, आयटक जिल्हा संघटक शिवम पांचाळ यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात तब्बल 600 महिलांना रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते एक पैठणी आणि 5 किलो साखर दसरा दिवाळी भाऊबीज भेट म्हणून देण्यात आली. अंगणवाडी आशाताई मदतनीस या भगिनींना येणाऱ्या प्रत्येक अडचणीला सोडविण्यासाठी मी माझ्या वतीनं पूर्णपणे प्रयत्न करीन असं आश्वासन यावेळी आमदार गुट्टे यांनी दिलं. तर या स्नेह मेळाव्याला पालम तालुक्यातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
गंगाखेड पालम पूर्णा विधानसभेचे आमदार रासपचे असणारे रत्नाकरजी गुट्टे साहेब यांच्या वतीने आज या पालम तालुक्यामध्ये अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्यासाठी स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता आणि त्यांना एक भावाची भेट म्हणून साडी आणि साखर असं देण्यात आलेले आहे आणि गोडवा निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आले आहे. शेकडो महिला भगिनी त्यांच्या समस्या होत्या, अडचणी होत्या, त्या जाणून घेण्यासाठी नेहमी त्यांचा पुढाकार असतो. विधानसभा तोंडावर आहेत, बोलूया काय आश्वस्त करतायत गंगाखेड विधानसभेच्या या मतदारसंघातील लोकांना डॉक्टर रत्नाकर गुट्टे साहेब. काय सांगता साहेब आज आजच्या हा स्नेह मेळावा?
या स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं मी एवढंच सांगू शकेल, मी वर्षभरामध्ये जितकेही कार्यक्रम घेतो, पण हे एक दरवर्षीचा हा जो कार्यक्रम माझ्या लाडक्या बहिणीसाठी जो मी कार्यक्रम घेतो, माझ्या अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल, CRP असेल, उभेदच्या महिला असतील, अंगणवाडीच्या सेविका असतील, ते जितका आनंद वाटतो तितका आनंद कुठल्याही मला कार्यक्रमामध्ये वाटत नाही. आणि यांना भेटून एक वर्षभराचं एक आनंद, वर्षभराचा आनंद यांना भेटल्यानंतर मिळतो. आणि म्हणून ही माझ्या एक भाऊ म्हणून माझ्या बहिणीला साडी चोळी आणि गोड एक साखरेचा दिवाळीसाठी म्हणून एक असं एक त्यांना एक या प्रकारे मी भेट म्हणून देतो.
साहेब, असं म्हणतात की आता लाडक्या बहिणींसाठी 1,500 रुपये सरकारच्या वतीने बहिणीला देण्यात येतात, पण अंगणवाडी मदतनीस यांचं मानधनात वाढ केल्या जात नाही. या बाबतीत काय वाटतं? विरोधक बी ओरडतात या बाबतीतले आणि त्याचं बऱ्याच काही गोष्टी तुमच्या वतीनं काय सांगाल साहेब?
नाही, अंगणवाडी सेविकामध्ये वाढ झालेली आहे ऑलरेडी. 10,000 रुपये झालेत त्यांना, 5,000 रुपये वाढ झालेली आहे. CRPमध्ये वाढ झालेली आहे. त्यांचे जे सुपरवायझर आहेत, सुपरवायझर 10,000चे 15,000 रुपये झालेले आहेत आणि उबेदचे 3,000 त्यांची 6,000 रुपये झालेले आहे. प्रत्येकाची वाढ फक्त ह्या युती शासनाने केलेली आहे.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today 24, Parbhani.